बातम्यांचा गजर पहा फक्त लोकनजर. आमच्या लोकनजर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
खदानीत बुडालेल्या युवकास अकोला जिल्ह्यातील पिंजर येथील संत गाडगेबाबा आपत्कालीन पथकाच्या जवानांनी शोधून बाहेर काढले. कुंभारी नजीक असलेल्या खदानमध्ये अकोल्यातील सात ते आठ युवक दुपारी पोहण्यासाठी गेले होते. यावेळी पाण्याचा अंदाज न आल्याने वीस वर्षीय सोनू वानखडे बुडाला. त्यांच्या मित्रांनी त्याला शोधण्याचा प्रयत्न केलाय असता तो सापडून आला नाही. बचाव पथकाने तीस फूट खोल असलेल्या या खदानीत शोध मोहीम सुरू केली आणि रात्री उशिरा बुडालेल्या युवकाचा मृतदेह शोधून बाहेर काढला.